आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पिंपरी चिंचवड शहरासाठी खास करून हा जनसंवाद दौरा होता. मात्र या जनसंवाद दौऱ्यामध्ये पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील देखील काही नागरिक या ठिकाणी आले, त्यांची समस्या घेऊन दादा आले होते. आताच नुकतीच त्यांनी दादांची भेट घेतलेली. नेमकं त्यांच्या गावातला कोणता प्रश्न आहे जो मार्गी लागेल किंवा लागणार आहे ते देखील जाणून घेणार आहोत. बाबा, काय नाव तुमचं, कुठून आलात?
माझं नाव सुखदेव दत्तात्रय आढाव, राहणार लोणी धामणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरात आला तुम्ही, थेट आंबेगाववरनं सकाळी या ठिकाणी आलात, दादांना तुम्ही भेटला, काय नेमकं प्रकरण होतं तुमचं, काय प्रश्न होते?
आमचं प्रकरण असं, गावच्या ग्रामसभेमध्ये ठराव झाला होता. लोणी गावामध्ये कुठेही खडी क्रेशर, खानपट्टा व साठवणुकीला परवानगी नाव असे 3 ठराव झालेले होते. तरी तिथं आमच्या गावात ना ग्रामपंचायतीचे बोगस ना हरकत दाखले जोडून खानपट्टा व खडी क्रेशर चालू केले आणि ज्या गटात ना हरकत दाखले जोडले बोगस म्हणजे परवानगी मिळवण्यासाठी ते गट न तोडता दुसऱ्या गटामध्ये उत्खनन केले. 120 फूट बोरिंग लावून त्याच्यात 120-20 फुटाचे बार केले. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे सुद्धा ती तक्रार दिली होती, तहसीलदारांकडे दिली होती, पण 120 फुटाचे बोर मारून इथं आमच्या शेजारी उत्खनन होते तरी तहसीलदारांनी कोणतीही कारवाई केली नाही.
समस्या तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे गेले होते, तहसीलदारांकडे गेले होते, तरी देखील मार्ग निघाला नाही. आज दादांना तुम्ही भेटलात?
भेटलो, दादांना भेटल्यावरती दादा म्हणले हे म्हणजे सगळे ते आपलं जिल्हाधिकारी यांच्याकडे ते दादांनी सगळी कागदपत्र दाखवली आणि त्यांनी असं म्हणले का ते हे बाबा तुमचे काम होईल. जिल्हाधिकारी सुद्धा म्हणले का तुम्ही 100% काम होईल, हे बोगस आहे.
काय पुरावे दाखवले का तुम्ही? हे काय फोटो कसले?
फोटो हे शेतावरच्या पिकावरती धुळीचे फोटो हे. हे बघा आता हे शेततळे दादांना सुद्धा दाखवलं.
तुम्ही दादांना दाखवलं? काय म्हणले दादा?
दादांनी पाहिल्यावरती दादांनी लगेच आपल्या साहेबांकडे दिले, तहसीलदार साहेबां आपले कलेक्टर साहेबांकडे.
कलेक्टरांना
व्हिडिओ पण आहे. आणि हे
आपण पाहू शकतो हे बाबांचा प्रश्न, त्यांच्या गावातील जो प्रश्न आहे तो त्यांनी अजितदादांकडे मांडलेला आहे. काही दिवसांपूर्वी ते तहसीलदार असेल, त्याचबरोबर जिल्हाधिकारी असेल यांच्याकडे देखील गेले होते, तिथं प्रश्न सुटला नाही. मात्र आज स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे त्यांनी आपले प्रश्न मांडले आणि दादांनी स्वतः जिल्हाधिकारी बाजूला बसलेले आहेत, त्यांना हा सगळा प्रकार सांगितला आणि त्यावर कुठेतरी मार्ग निघेल असं देखील समजतंय. ताई, तुम्ही कुठून आलात, तुमचे काय प्रश्न होते?
मी चिंचवडलाच राहते आणि हे माझं गाव आहे. माझ्या गावामध्ये सुद्धा एक खाण मालक आहे ज्याच्यामुळे आम्हालाही खूप त्रास होतोय. गेल्या अनेक महिन्यांपासून आम्ही सुद्धा त्याच्यावरती पाठपुरावा करतोय, परंतु अजूनही काही मार्ग निघत नाही आहे. तर जेव्हा मला कळालं की शेजारच्या गावामध्ये पण सेम प्रॉब्लेम आहे आणि आमच्यापेक्षा त्यांची सिव्हिअर आहे जास्त, कारण की ते तर गरीब शेतकरी आपल्याला पाहूनच कळतं की ते सकाळी सकाळी 5 वाजता उठून इथं आलेले आहेत, कारण की कुठंतरी त्यांनाही न्याय हवा होता. तर त्यांचं सगळी उपजीविका त्यांच्या शेतीवर आहे. त्यांच्या आपण फोटोज व्हिडिओजमधून पाहू शकतो की किती अन्याय होतो त्यांच्यावरती. तर जिथं हे ग्रामस्थांना कळत नाही की नक्की कुठं आपला आवाज ऐकला जाईल, कुठं दखल घेतली जाईल. ते जवळपास 6 वर्ष झाले इथं फेऱ्या मारतात, परंतु त्यांना काही न्याय मिळाला नाही. शेवटी आज त्यांना मी सुद्धा, आमचं सुद्धा एकच तक्रार असल्यामुळे त्यांना मी बोलवलं आणि मी त्यांना सांगितलं की दादांकडे आपण ही तक्रार मांडूया. आणि तक्रार दादांकडे मांडल्यानंतर आणि त्यांनी डॉक्युमेंट्सची पाहिल्यानंतर मग त्यांनी लगेच जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलं की याच्याकडे बघा आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तिथल्या तिथं सांगितलं की नाही, हे आपण खाण बंद करूया. त्यामुळे
खाणीमुळे दोन्ही गावांना त्रास होतोय तुमच्या?
नाही नाही, खाण दोन आहेत, वेगवेगळ्या खाणी आहेत. माझ्या गावातली खाण वेगळी आहे, ह्यांच्या गावातली खाण वेगळी आहे आणि हे तर त्यांची शेती शेजारीच आहे. प्रॉब्लेम असा आहे की त्या खाणीमध्ये एक्सेसिव्ह उत्खनन होत आहे, ते दाखवलं जात नाही आहे शासनाला. त्या संदर्भात आम्ही तक्रारी करतोय, पण जे काही रिपोर्ट जात आहेत ते रिपोर्ट्स आणि जी काय ओरिजिनल RTIमधून माहिती येते ती टोटली त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तफावत आहे. तर हे आम्ही
तुम्ही स्वतः दादांना भेटलात, बाजूला जिल्हाधिकारी होते, या ठिकाणी आयुक्त देखील होते, म्हणजे जेवढे आपल्या पुणे जिल्ह्यातील जे प्रमुख अधिकारी आहेत ते या ठिकाणी होते. दादांनी जिल्हाधिकाऱ्यांना हा तुमचा प्रकार सांगितला?
हो, दादांच्या कानावरती मी आधीही टाकला होता, ते प्रोसेसमध्येच होतं, पण ही आज नवीन केस होती, तर त्या संदर्भात मी त्यांना भेटले की दादा, आमची केस कुठपर्यंत आली आहे? तर आता आणखीन पुढे प्रोसेस होतीये, तर आम्ही वाट बघतोय. दादांनी आमचं तर निकाली लावून दिली. मला फार आनंद वाटतो की 6 वर्षांचा त्यांचा जो काही स्ट्रगल होता तो दादांकडे आल्यानंतर अर्ध्या तासामध्येच संपलेला.
6 वर्ष अगोदर हे बाबा स्वतः तिकडे गेले होते जिल्हाधिकाऱ्यांकडे, तेव्हा मार्ग निघाला नाही आणि आता स्वतः दादा जिल्हाधिकाऱ्यांना घेऊन बसलेत आणि आता मार्ग निघाला.
एक्झॅक्टली, आज जो जनसंवाद सुरू केलेला आहे ह्यांनी, दादांनी जो सुरू केलेला आहे, तर आज मला माहिती आहे की हे फक्त पिंपरी विधानसभेसाठी मतदारसंघासाठी होतं, पण मी चिंचवडमध्येच राहते, पिंपरी चिंचवडमध्ये, त्यामुळे मी त्यांना बोलवलं. आणि मला एका गोष्टीचा आनंद आहे की हा ठीक आहे, आम्ही डायरेक्टली उपमुख्यमंत्र्यांना भेटू शकतो किंवा त्यांच्याशी संबंधित जे काही खाती आहेत किंवा ते पालकमंत्री आहेत, त्यामुळे मग आमचा जो काही शेवटचा आस असते, आम्हाला आशा असते, ती दादा असतात. त्यामुळे मग जर जेव्हा जेव्हा आम्हाला काही न्याय मिळत नाही असं वाटतं प्रशासकीय लेवलवरती, त्यावेळेस आम्ही दादांकडे जातो. आणि दादासुद्धा, दादांची जी काही स्टाईल आहे कामाची की लगेचच्या लगेच ते फोन करतात किंवा लगेच सांगतात अधिकाऱ्यांना की हां, याच्यामध्ये तुम्ही काळजी घ्या, दखल घ्या आणि यांची समस्या दूर करा. तर त्यामुळे दादा आमच्यासाठी खरंच म्हणजे प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह होतो.
निश्चित आपण पाहतोय हे बाबा आंबेगाव तालुक्यावरून आले होते, त्यांच्याच बाजूला आहे ताईंचं देखील गाव होतं, पण राहायला ते चिंचवडमध्ये. गेले 6 वर्ष आले, त्यांचे जे प्रश्न आहेत ते त्यांनी शासन दरबारी मांडले होते, मात्र कुठेही त्याच्यावर मार्ग निघाला नाही. आणि खरं तर आज पिंपरी चिंचवड शहरात अजित पवार यांचा जनसंवाद दौरा आहे. या ठिकाणी हे सगळे मंडळी आले, त्यांचे प्रश्न मांडले. स्वतः जिल्हाधिकारी देखील अजित दादांच्या बाजूला बसले होते, त्यांना हा सगळा प्रकार हा दादांनी सांगितला आणि यावर लवकरात लवकर मार्ग काढू असे देखील आश्वासन दिले. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.